Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
ISO GMP certified, AYUSH अप्रुव्हलसह WHO मान्यता प्राप्त समृद्धी आयुर्वेदा ठरतंय गंभीर व दुर्धर आजारांवर आयुर्वेदिक पद्धतीने गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा देत आहे मणका विकार, गुडघेदुखी, मधुमेह, महिलांचे आजार, लैंगिक समस्या, मूतखडा, मूळव्याध, त्वचा विकार, पित्तविकार, वंध्यत्व व हाडांच्या सर्व प्रकारच्या आजारांवर खात्रीशीर औषधे व रामबाण इलाज. समृद्धी आयुर्वेदाचे जिल्हा वितरक, तालुका वितरक, डॉक्टर व आयुर्वेदिक औषधे मेडिकल यांच्या शाखांसाठी आजच संपर्क करा. Samruddhi Ayurveda managing director doctor Yogesh Phapale, mobile number 7522919687 व 8108033887.
Sangamner Akole तालुक्याच्या पठार भागातील अनेक गावांमध्ये गेली काही दिवसापासून आकाशात ड्रोन घिरट्या घालताना दिसून येत आहे. गेली 2 दिवसापूर्वी खंदरमाळ परिसरात रात्री विजेच्या तारेला धडकून ड्रोन जमिनीवर कोसळलाय. मात्र हे ड्रोन कुठून आलंय याबाबत प्रशासनाला माहिती मिळू शकली नाही. त्यामुळे ड्रोनच्या घिरट्या कधी बंद होणार असा सवाल गावागावातील नागरिक उपलब्ध करू लागलेत. गेल्या काही दिवसापासून पठार भागातील अनेक गावांमध्ये ड्रोन आकाशात घिरट्या घालताना दिसून येत आहे. ही नेमकी काय भानगड आहे म्हणून ग्रामस्थ घाबरून घराबाहेर पडत नाही. अगदी काही उंचीवर असलेले ड्रोन काही क्षणात उंच आकाशात भरारी घेतात. त्यामुळे नेमके हे ड्रोन कोण उडवत आहे आणि कशासाठी उडवत आहे याबाबत प्रशासनालाही काही माहिती नाही. त्यातच रात्री हे ड्रोन का उडवले जातात असाही सवाल गावागावातील नागरिक करू लागलेत. प्रशासनालाही याबाबत काही माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. सोमवारी रात्री 8:45च्या सुमारास अशाच पद्धतीने नांदूर खंदरमाळ शिवारातील येठेवाडी व शिरोळेमाळा परिसरात ड्रोनच्या घिरट्या घालत असताना वीज वाहिनीच्या तारेला धडकून जमिनीवर ड्रोन कोसळले. त्यामुळे एकच धावपळ उडाली. आजूबाजूच्या नागरिकांनी ड्रोन पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. त्यानंतर घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी घटनास्थळी धाव घेत ड्रोन ताब्यात घेतलाय. पोलीस स्टेशनला हे ड्रोन आणण्यात आलंय. मात्र ड्रोन हा कुठून आला याबाबत माहिती मिळू शकली नाही. रात्रीच्या वेळेत ड्रोन आकाशात घिरट्या का घालतात असा सवाल आता नागरिक करू लागलेत. सध्या ड्रोनबाबत प्रशासन याबाबत काही माहिती उपलब्ध होऊ नसल्याने प्रशासनाकडून उत्तरे मिळत नाहीत. त्यामुळे ड्रोनच्या बाबतीमध्ये नागरिकांमध्ये आजही भीतीचे वातावरण निर्माण झालंय. मात्र पोलिसांनाही ड्रोनबाबत काही माहिती उपलब्ध होऊ शकल्याने रात्रीच्या सुमारास अनेक ड्रोन फिरत आहेत. हे ड्रोन नेमके कुठून येतात, त्यांचे हँडलिंग कोण करताय, त्याचा वापर नेमकी कशासाठी केला जातोय, शासकीय यंत्रणा काही सर्वे करण्यासाठी त्याचा वापर करते का, की नागरिकांच्या म्हणण्यानुसार खरंच चोरटे चोरी करण्यासाठी असल्या तंत्रज्ञानाचा वापर करतायत का, यामागे झालेल्या चोरींशी त्यांचा काही संबंध आहे का? का खेळणं म्हणून त्याचा वापर केला जातोय? अशा एक ना अनेक प्रश्नांची सरबत्ती नागरिक खाजगीत करत आहेत. त्यामुळे ड्रोनच्या संदर्भातील माहिती मिळून नागरिकांना देणे आता प्रशासनासमोर मोठे आव्हान निर्माण झालं आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.